बघा, याआधी आपण काय शिकलो की ऑल अबाउट ewords शिकलो. आता आपण सगळे वॉवेल्स बघत आहोत, त्यामधला आज आपण हा बघणार आहोत ई वॉवेल्सचं. आता ईचा उच्चार काय होतो? ए होतो. आता ज्या ज्या शब्दामध्ये ई येतो तिथे ए उच्चार होतो त्याचा. आता EN आहे तर याचा उच्चार होईल एन. काय होईल? मग आता तसेच शब्द वाचायला बघा किती सोपे होतात. मी एकदा वाचून दाखवते तुम्हाला. बघा, DEN den, HEN हे. आता तुमच्या तुम्ही पुन्हा वाचायचं. बघा, EN N आहे तर DEN HEN MEN PEN TEN. Very good. ET, ET चा उच्चार होईल eight. Very good Tanveer. Eight. MET NET PET SET VET आणि WET. आता बघा, ED, ED चा झाला एड. आता बघा, BED FED RED शाबाश, WED. आता बघा, EG, EG झाला ए. काय उच्चार आहे? आता EG असणारे शब्द पहा, शेवटी EG EG आहे, सर्व याला आहे.
हो.
बघा, BEG KEG LEG BEG. आता बघा इथे EB, EB means त्याचा उच्चार काय होईल? ए. आता WEB web. बघा, आपण काय केलेलं आहे? EG आहे, या सर्व शब्दांच्या शेवटी EG आहे, इथे सर्वांच्या शेवटी ED आहे, इथे सर्व शब्दांच्या शेवटी ET आहे आणि इथे सर्व शब्दांच्या शेवटी EN आहे. आणि अशानुसार जर आपण उच्चारण केलं तर आपल्याला पटकन शब्द येतात. येतात. आता सर्व शब्द सगळ्यांनी लिहून काढायचे आणि वाचायचे. ठीक.